नमस्कार मंडळी, आशुतोष नमस्कार.
नमस्कार डॉक्टर साहेब.
आपण आता वाल्ह्यावरनं नीरामार्गे लोणंदला जाणार आहोत.
होय.
तर या टप्प्याचं वैशिष्ट्य म्हणजे नीरा स्नान.
हो.
तर ही नीरा स्नानाची परंपरा पूर्वीपासून आहे, तशी चालत राहिली आहे का या परंपरेत काही फरक पडला आहे?
नीरा स्नान हे महत्त्वाचं आहे, दोन्ही तिन्ही अर्थानं आहे. मी दरवेळेस दोन्ही तिन्ही अर्थानं म्हणतो, म्हणजे एकाच विषयाचा अन्वय दोन बाजूला लागतो अशा अर्थाने बोलतो.
बरोबर बरोबर.
कारण नीरेला भीमेची उपनदी म्हणून मान्यता आहे.
हो.
ती आपल्या भोर परिसरातून उगम पावते नीरा बावी या स्थानी आणि कुंडातून उगम पावून ती गोमुखातून पुढे येते आणि 160 किलोमीटर वाहत येऊन चंद्रभागा ज्याला आपण म्हणतो त्याला भीमा म्हणतो, त्या भीमेला नीरा नरसिंहपुराला येऊन मिळते.
बरोबर.
आणि या नदीचं महात्म्य वेगळ्या अर्थाने जरी असलं तरी भौगोलिकदृष्ट्याही नीरा नदी संपन्नता वगैरे हा जरी भाग वेगळा असला तरीसुद्धा पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्याची हद्द दर्शवणारी नदी आहे.
बरोबर.
आणि त्या अर्थाने सुद्धा नीरेचं महत्त्व अधोरेखित होणार आहे.
आहे, नक्कीच. बरोबर.
आणि जेव्हा माऊली वाल्ह्यातून निघतात आणि लोणंदला येतात, त्यात मध्ये दुपारच्या जेवणाचाही टप्पा आहे नीरा नदीच्या तिथंच आहे, त्यामुळं तिथं थांबतात.
बरोबर.
पण त्याआधी स्नान हा विधी महत्त्वाचा विचार करून होतो. पूर्वी या स्नानात फारसं गर्दी गजबज असं नसायची. पादुका घेऊन स्नान नदीला जाऊन मालक जे आहेत, आता काय आहे सोहळ्याच्या दृष्टीनं पादुकाचा चार्ज हा आरफळकरांकडे आलेला आहे.
आरफळकरांच्याकडे आहे. बरोबर.
संस्थान याचं जरी ॲडमिनिस्ट्रेशन असलं, पादुका ह्या मालकांच्याकडे दिलेल्या आहे.
व्यवस्थापन असलं तरी मालकी आरफळकर.
हां, त्यामुळं या पादुका कुठेही स्नानाला असो किंवा अजून पंढरपुरातल्या चंद्रभागा स्नानाला असो, ते आलं की त्या आरफळकर पादुका घेणार आणि बरोबर बाकीचे लोक जे आहेत संबंधाचे ते सगळे मानकरी असतील किंवा इतर असतील, ते पादुका घेऊन निरेच्या पाण्यात उतरतात आणि त्यात म्हणजे देवाला पहिलं स्नान आणि देवाबरोबर आपणही स्नान करतात.
बरोबर.
पण हा सोहळा फार नयनरम्य मनोहर असतो, कारण हे स्नान पाहायला जशी गर्दी असते तसं स्नान माऊलींच्या बरोबर माऊलीच्या पादुकाचं किंवा माऊलींचं स्नान, त्याचं पाणी आपल्या अंगावर पडणं, निरेचं स्नान आणि माऊलीचं स्नान दोन्ही एका वेळी होणार आहे.
बरोबर. हो, म्हणजे त्याचं पावित्र्य डबल झालं.
हा, अशा अर्थाने आहे.
बरोबर.
आणि म्हणून आहेत. आणि मग हे जे लोक उभारलेले कोंडाळं करून उभारतात स्नानाच्या वेळी, ते सुद्धा म्हणजे आपल्या धर्मसंकल्पनेचा विचार करीत असताना आपल्या हातानं माऊलीला स्नान घालाय पुण्यप्रद आहे.
बरोबर, नक्कीच.
म्हणजे आळंदीत जाऊन माऊलीची समाधीची पूजा करणे आनंददायी आहे, पण आयतं निरेच्या सारख्या तीर्थात माऊली येता येताना आपल्याला ते पाणी घालायला मिळतंय निसर्ग सान्निध्यात.
आणि निसर्ग सान्निध्यात.
आणि मग त्या अर्थानं सभोवतालचे लोक पाणी उधळतात पादुकांवर आणि तो पाण्याचा फवारा उधळल्यासारखा असा माऊलींच्या भोवती होतो आणि माऊली स्नान करतात, आनंददायी असतं.
वा, बरोबर. बरोबर. बरोबर.
स्नान झाल्यानंतरनं ते सगळे लोक बाहेर येऊन पुन्हा रथात पादुका ठेवतात.
बरोबर.
पण रथात पादुका ठेवत असताना रस्त्यावरती स्नानोत्तर दर्शनाची एक रीग रीग हा म्हणजे परंपरेचे लोक आणि पालखीतले त्या रस्त्यावरचे जे लोक आहेत रथापासूनचे निरेपर्यंतचे ते सगळे दर्शनाला थांबतात, दर्शन घेतात.
प्रथा आहे. रीग लागते. हो. बरोबर.
ओले त्यांना माऊलीचं दर्शन हाही भाग.
बरोबर.
मग पालखीत परत पुन्हा पादुका ठेवल्या जातात, मुक्कामावरती जाणं, पुढचं जेवणाच्या ठिकाणी जाणं, हा पुढचा सगळा भाग होतो. म्हणजे निरास्नान पूर्वीच्या काळी कधीतरी ते थोडे लहान स्वरूपात होत होतं, आता मात्र वेगळं स्वरूप येत आहे, लोक उत्साहानं त्यात उतरत आहेत, अनेक गोष्टी आहेत. आणि कधी काळी असंही झालं असेल की निरेला पाणी नाही आणि म्हणून तिथून उपलब्ध पाण्यातून घागरवर पाणी आणलं आणि पादुकाला जागेवरती स्नान घातलं गेलं, असंही झालेलं आहे.
स्नान घातलं असंही शक्य आहे. बरोबर
त्यामुळे या निरास्नानाचा तशा अर्थाने महत्त्व विचार करता येण्यासारखं आहे की जे पालखी सोहळ्यात चालतं.
आहे. बरोबर. अजून एक आता आपण निरेविषयी बोलतोय, भीमेविषयी बोलतोय. आता आपण बोलत असताना उजनी झालेल्या पावसामुळं 70%च्या आसपास आहे.
हो हो,
वीर धरणही भरून त्याचाही प्रवाह 2000 क्युसेक्स आता आपण निरेत पाणी आणि थोडंसं येत्या आषाढीवरती हे म्हणजे या पुराचं सावट थोडं नाही म्हटलं तरी आहे.
निरेला पाणी येणार आहे आहे, पावसाची शक्यता आणि याच्या
पावसाची शक्यता आहे, पाणी यायची शक्यता आहे. तर पावसाळ्यात चालत असताना या पावसाच्या शक्यतेचं व्यवस्थापन ही वारकरी मंडळी आणि कसं करतात?
खरं आहे खरं आहे. खरं तर हा सगळा सोहळा पावसाळ्याच्या काळातला आहे.
बरोबर.
आपल्या पद्धतीनं पावसाचा विचार करतो तेव्हा पावसाळ्याच्या काळातला आहे. आणि वारकरी घरून जेव्हा या सोहळ्याला येतो तेव्हा आपल्याबरोबर पावसाळ्याची साधनं आवश्यक आहेत, ते बरोबर असतात शक्यतो.
असतातच. बरोबर.
उदाहरणार्थ छत्री प्रयत्न असतो, पण छत्री सांभाळायला थोडे जटिल आहे.
हो.
जटिल म्हणण्याचा चालताना घेऊन येणं आहे, इतर ठिकाणी ठेवणं आहे, विसरली तर परत घोळ आहे.
चालताना ते हो.
म्हणून शक्यतो वारकरी परंपरेच्या जुन्या काळात घोंगडं वापरत होते.
बरोबर. म्हणजे इरलं म्हणतो आपण ते प्रकार इरलं झालं.
घोंगड्याचंच घडी बदलली, डोक्यावर ठेवलं की पावसाचा त्रास होत नाही, अशा पद्धतीने ते वापरता येतं की त्यातून पाण्याचा अंगाला त्रास होत नाही.
बरोबर, बरोबर. हो, हो.
म्हणजे हे झालं चालताना. आताच्या काळात त्या घोंगड्याची जागा थोडं छत्रीने घेतली आहे, थोडंसं रेनकोटाने घेतलेली आहे.
बरं. बरं, बरं.
म्हणजे घरून येताना रेनकोट, छत्री किंवा प्लॅस्टिकची कुंची बाजारात ती 20-30 रुपयाला सहज मिळते, ती बरोबर घेतलेली असते.
मिळेल. हो, हो.
आणि ती खांद्याला पिशवी कायम, बहुतेक हे चालणारे जे टाळकरी असतात त्यांच्या खांद्याला पिशवी असते आणि त्यात ती कुंची ठेवलेली असते. जरा जरी पाऊस आला पटकन काढता येते आणि काढून झाली की पटकन लहानशा जागेत बसते, हरवायची शक्यता नाही आणि आपत्कालात पटकन काढता येते. या कुंचीचा अजूनही एक उपयोग असा करता येतो की जेव्हा आपण विसाव्याला टेकतो तेव्हा तीच कुंची काढायची, खाली अंतरायची आणि त्याच्यावर बसायची.
काढता येईल. हां. खाली म्हणजे वॉटरप्रूफ.
याही पद्धतीनं तो विचार करता येतो. आणि जो दुसरा विषय होता की पावसाचा, हे चालताना झालं, इतर वेळेस काय, म्हणजे रात्रीच्या मुक्कामाला काय, दुपारच्या जेवणाला काय, पण याच्या म्हणजे जुनं नाही पण नवं बोलता येण्यासारखं आहे की झोपण्याच्या वळकट्या ज्या आहेत त्या जुन्या काळी लोक जे करायचे ते शक्यतो पावसाचा त्रास होईल नाही अशा पद्धतीने, कारण घोंगड्यासारखंच असलं की त्याला पाणी लागत नाही.
हो. बरोबर आहे. म्हणजे त्याला पाणी लागत नाही.
पण आता सुविधा इतक्या नवीन आलेल्या आहेत की प्लॅस्टिकची पोती असतात, चवाळे असतात किंवा ताडपत्रे असतात, त्या वापरता येतात.
म्हणजे या सगळ्या पद्धतीत कालानुरूप बदल हे होत आहेत आणि नवीन जे तंत्रज्ञानातलं एक प्रगती आहे ती येते.
कालारूप अपेक्षित बदल आहे. अगदी अगदी. आणि जे तंबू असतात हे तंबूसुद्धा तसं पर्जन्याला म्हणजे ताडपत्रीचे तंबू जुन्या काळापासून चालले जातात, म्हणजे त्याला पालं म्हणतो आम्ही, ते तशा पद्धतीने असतात, त्या ताण काढलेला असतो, म्हणजे पाऊस जरी झाला तरी त्या तंबूवरचं पाणी झिरपून बाहेर जातं, आत येत नाही. आणि त्याहून पुढचं असं आहे की तंबूच्या चारी अंगाला लमाण लोक जे असतात ते प्रत्येक दिंडीत काही 4-8 लमाण किंवा यातले जाणते लोक बरोबर ठेवलेले असतात आणि ते वारकरीच असतात.
अच्छा. हो हो.
आणि ते पुढं जाऊन पालं लावणे आणि तंबूच्या चारी अंगाला चारी काढणे हे काम करतात, पाणी आत येऊ नये आणि तंबूचं पडलेलं पाणी, पालाचं पडलेलं पाणी त्या चारीतून बाहेर जावं, ते शेवट म्हणजे त्याचं अगदी फ्लो काढून जसं नाले करतो आपण तशा पद्धतीने ते केलं जातं.
पाणी आत येऊन. बरोबर.
त्यामुळं शक्यतो पालातही पाणी येत नाही आणि ह्याच्यातूनही चालत्या रस्त्यातही पाणी येत नाही, अशी व्यवस्था जुन्या काळात नव्या काळात दोन्ही पद्धतीने केलेली असते.
तुम्ही चालताना कसं होतं तेही सांगितलं, मुक्कामाच्या ठिकाणी काय होतं तसंही सांगितलं. तुमच्याशी बोलत असताना मला अजून एक सुचलेली गोष्ट म्हणजे हल्लीच्या वारकऱ्याचं व्यवच्छेदक लक्षण काय असं जर मला तिराईत म्हणून विचारलं तर हातात असलेली बिसलेरीची बाटली आणि मोबाईल.
बरं. <laughs>
आता ह्या तंत्रज्ञानाबद्दल आपण बोलतोय, तर तंत्रज्ञान आलं तर मी 20-25 वर्ष जवळपास डॉक्टर म्हणून काम केलं, तर गेल्या काही वर्षात जलजन्य आजार आहेत त्याचं प्रमाण कमी होण्यासाठी हे पाण्याचं व्यवस्थापन ते सरकार आणि दिंडीकरी
अगदी खरं आहे. हो. होय सर. हो. अगदी अगदी हे दोघेही व्यवस्थापन करतात.
हो हो.
पूर्वीपासून आपल्याकडं वाहतं पाणी पिण्याची पद्धत आहे.
बरोबर आहे.
वाहतं पाणी शक्यतो 99% निर्जंतुक असतं, त्यामुळे वारकरी पूर्वी वाहतंच पाणी प्यायचे.
निर्जंतुक असतं, बरोबर.
ओढा असेल, थोडं वाहता असला, खालचं सोडायचं आणि वरचं जे आहे खाली गाळ राहतो आणि वरचं प्यायचं, किंवा विहीर आहे तिथं वाहतं पाणी आहे, झरा जिवंत आहे, त्याचं पाणी प्यायचं.
बरोबर. वरचं प्यायचं.
पण काळमानानं गर्दी वाढली, साधनं वाढली आणि गर्दीला वाहतं पाणी मिळेलच याचीही शक्यता नाही, म्हणून सरकारकडून सगळ्याच्या पाण्याच्या सुविधेची व्यवस्था करून टँकर पुरवले जातात.
बरोबर.
लोक हे टँकरचं पाणी घेतात, पितात, पण सरकार पाणी देत असताना टँकरचं कुठलंही भरून आणत नाही.
हो, ते सेफ सोर्सेस असतात,
सेफ सोर्सेस असतात, कारण सरकारी यंत्रणेला प्रत्येक गावात प्रत्येक जिल्ह्यात कुठं पाणी आहे, कुठलं चांगलं आहे हे माहीत असतं, ते टँकरला भरलेलं असतं.
ते माहिती असतं.
आणि याशिवाय खाजगी जरी टँकर असले तरी तिथं जाऊन भरले जातात.
बरोबर.
आणि याशिवाय पालखी सोहळ्याच्या पुढे पुढे सरकारी आरोग्य यंत्रणा चालत असते आणि ती रस्त्याच्या दुतर्फा सुमारे 1 किलोमीटरच्या परिसरात जिथं पाण्याचे स्रोत आहेत तिथे जलशुद्धीचे औषधं त्या पाण्यात टाकून देतात.
बरोबर. टाकलेले असतात. बरोबर.
म्हणजे क्लोरीन असेल किंवा अजून काय पावडरी असतात, हे जे आहे हे टाकून शुद्ध पाणी देतात आणि लोकांना त्यामुळं जलजन्य आजाराची तशी भीती फारशी नसते.
हो. पावडर टाकतात ते. बरोबर. दुसरा एक याचा असा विषय होता की मी असं पाहिलं की अनेक वारकरी आपली लहान मुलं म्हणजे आजोबा आणि नातू असे एकत्र वारीत प्रवास करत असतात.
हो.
तर सर्वसाधारणपणे आपल्या मध्यमवर्गीय बुद्धीनुसार इतक्या लहान मुलाला अशा सगळ्या गर्दीतनं आणायचं का नाही, असा एक प्रश्न असतो. तर ह्याविषयी मी एकदा असंच एका वृद्ध वारकऱ्याशी बोललो.
हो.
तो शिकलेला होता.
बर.
तो म्हणला, तुम्ही लसीकरण करता म्हणजे काय करता? तर त्या जंतू जंतू
<laughs> ज्या जंतूपासून त्याला संरक्षित करायचे त्याची प्राथमिकता देता, त्याच्यातून त्याची प्रतिकारशक्ती वाढवतात.
त्याची प्राथमिकता, हां, तर हे आमच्या नातवासाठी केलेलं लसीकरण आहे.
अगदी खरं आहे.
त्याच्याकडे असं का तुम्ही बघत नाही? आणि मला त्या म्हणजे हर्ड इम्युनिटी आपण आता कोविडमध्ये ऐकली, त्या हर्ड इम्युनिटीचं ते त्या माणसाने सांगितलेलं जिवंत प्रत्यक्ष.
कोविडमध्ये तेच केलं आपण, जिवंत प्रत्यंतर पाहिलं. अगदी खरं आहे. आणि दोन्ही तिन्ही अर्थाने बरं का, की ज्यावेळी संस्काराचं वय आहे त्यावेळेसच चिखलावर संस्कार करावा लागतो.
अगदी बरोबर आहे. म्हणजे
जर तो पुढे गेला तर तो वारकरी म्हणून बनेल की नाही शंका सांगता येण्यासारखं आहे.
शंका येत नाही. बरोबर आहे.
ही परंपरा आई वडिलांनी आपल्या पूर्वजांनी सांभाळली तशी आपल्या नातवानी सांभाळावी कोणाचीही इच्छा असणं स्वाभाविक आहे.
बरोबर आहे.
त्याप्रमाणे त्याला घडवण्यासाठी आज्याला बरोबर त्याला घेऊन येणं. मग थोडंसं असं असतं की मला जाता येत नाही, तू आजोबाबरोबर जा असं वडील सांगतात. त्याचा अर्थ असा असतो की हे तुला सांभाळायचं आहे, तू तयार हो, शिकायला तयार हो, कसं चालायचं आहे, कसं वागायचं आहे, कसं झोपायचं आहे, याचं प्रत्यंतर तुला येईल, तुला ते शिकलं जाईल.
पुढं तयार हो. बरोबर आहे. पुढची पिढी तयार करणं. बरोबर. आणि
बाळकडू लहानपणापासून आलं पाहिजे, बाळकडू त्यामुळेच म्हणायचं आहे आणि म्हणून त्याला आजोबाबरोबर पाठवलं जातं.
हो, हो. बरोबर आहे.
आणि दुसरी आपल्याकडे एक म्हण आहे की बापाच्या खांद्यावर बसून जग बघायचं असतं.
वाह! बरोबर आहे.
ते जे भक्ती बघायची आहे ती त्या लहान वयात बघायची, तर तेवढी त्याची उंची नाही आहे. उंची दोन्ही अर्थानं, शारीरिक नाही आहे की कसं नाचतायत, कसं खेळतायत, कसं भजन म्हणतायत, कसं गातायत, आनंद कसा घेतायत ते दिसत नाही.
वाह! बरोबर.
मग काय करायचं, खांद्यावर बसायचं. आणि बौद्धिक उंची किंवा मानसिक उंची तीही नाही आहे की हे कसं अनुभवायचं आणि कसं आपल्यात झिरपून घ्यायचं, म्हणून वडिलाच्या खांद्यावर, हे त्या अर्थाने आहे.
ते नाही आहे. म्हणजे हे लसीकरण वैद्यकीय आजाराचं आहे, तसंच ते सांस्कृतिक लसीकरण पण आहे.
अगदी खरं आहे.
किती छान आहे. त्यामुळं 800 वर्षाची परंपरा ही अखंडित आजपर्यंत प्रवाहित होत राहणार.
हा अखंडित प्रवाहित होत राहणं आहे असं ते आहे.
बरोबर. धन्यवाद आशुतोष.
धन्यवाद डॉक्टर साहेब.